न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती shrirampur शहरातील विविध ठिकाणी विविध मान्यवर, विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजबांधव यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरी करत अभिवादन करण्यात आलंय. शहरातील रेल्वे स्टेशन जवळील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती.
महासभेच्या विद्यमान संरक्षक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई आदरणीय महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांच्या वायुवेगाने चाललेल्या पंचेचाळीस वर्षाच्या धम्म कार्याला त्रिवार पंचप्रणाम. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाबासाहेबांचे दुसरे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आचाराला, विचाराला, कार्याला, त्यागाला, प्रज्ञेला, क्रांतीला त्रिवार पंचप्रणाम. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी करण्यासाठी सर्व जगामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्या अनुषंगाने आपण the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा सभेच्या अहमदनगर जिल्हा उत्तर विभाग shrirampur तालुका shrirampur शहर सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी आणि भीमस्मरण भीमस्तुती घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले आहोत. अहमदनगर जिल्हा उत्तर महिला विभागाच्या अध्यक्षा वैशाली आहिरे यांना विनंती करते की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावे.
यावेळी भारतीय बौद्ध महासभा, खासदार सदाशिव लोखंडे, तृतीयपंथीय समाज, विविध पक्षातील संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजबांधव आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परेड बाबा साहब को सलामी देंगे. सलामी टॉप.
जय भीम, जय भीम, जय भीम. चक्षु गभीर घोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं विभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरजं सुजननेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि.
या इकडे घ्या. चेहरा इकडे दिसला पाहिजे, पुतळा दिसत नाहीये. हा, राईट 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 राईट.
इकडे तो इकडे चेहरे.
बोलो बोलो जय भीम, जोर से बोलो जय भीम, अरे जोर से बोलो जय भीम. बाबासाहेब आंबेडकरांच्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या.
तसेच शहरातील विविध ठिकाणी आमदार लहू कानडे, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, सचिन गुजर, माऊली मुरकुटे, अरुण पाटील नाईक, दीपक साठे आदींनी विविध ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले आणि भीम जयंतीच्या समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या.
हा, इकडं ऐका ना, असं ग्रुप करा म्हणजे फोटो येईल सर्वांचा. लेडीज येतील बाहेर. आहे आहे सगळं जास्त ना.
आज या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आमदार लहूजी कानडे साहेब या ठिकाणी आले आहेत. त्यांचं या ठिकाणी शहर भीमजयंती उत्सव समितीच्या वतीने सिद्धार्थनगर आमच्या नगराध्यक्षाताईंनी काम करत असताना या ठिकाणी जी सगळ्यांच्याच आहेत आपल्या, परंतु या ठिकाणी काम करत असताना हे जे काय कंपाऊंड आहे साहेब, ते कंपाऊंड देखील आज त्या ठिकाणी साहेब तुमच्याकडे एकच मागणी आज जयंती निमित्त की आपलं जे समाज मंदिर आहे त्या समाज मंदिराची जरा थोडीशी दयनीय अवस्था झालेली आहे, तर त्या ठिकाणी डागडुजी करावी, वॉटरप्रूफिंग करावं आणि जे काही थोडं किरकोळ काम आहे तेच करावं अशी विनंती करतो आणि आज तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी विनंती करतो.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्तानं मी प्रारंभी सर्वांना अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. बाबासाहेब एकमेव असे विश्व मानव आहे, जगभर साजरी केली जाते. आपल्यासाठी बाबासाहेब आपले पंचप्राण आहेत.
तालुक्याचे लोकप्रिय आमदार स्वर्गीय मीनाताई साहेब सालाबादाप्रमाणे या वर्षी उत्साहामध्ये जयंती आलेली आहे. एका जयंती साहेबांनी संकल्प केला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक परिसरामध्ये स्मारक उभं करणार. त्यांनी ती प्रतिज्ञा केली. एका चौधरीपुरा दुसऱ्या चौधरीपुरा स्मारकाचं काम पूर्ण झालं. म्हणजे गेल्या पस्तीस चाळीस वर्षापूर्वीचा जो प्रश्न होता का स्मारक झालं पाहिजे, स्मारक झालं पाहिजे, आणि ते होत नव्हता. परंतु साहेबांनी पुढाकार घेतला, साहेबांनी स्वतः जबाबदारी घेतली आणि त्या ठिकाणी म्हणजे एक कोटी रुपयाचं काम उभं राहिलं. आणि साहेबांचा संकल्प यापुढे बी आपल्या त्या ठिकाणी परिसराचा विकास करायचा आहे, ग्रंथालय बांधायचं आहे, विविध कामं करायचे आहेत. मग ते काम करत असताना गावाची एक कमिटी झाली पाहिजे. म्हणजे जर समजा आपल्या हरेगावच्या युवक कार्यकर्त्यांची त्या स्मारकावर जर कमिटी झाली तर त्यांच्या सूचनेनुसार आपण त्या ठिकाणी काम करू आणि जास्तीत जास्त निधी आणून त्या भागाचा विकास करू, असा साहेबांचा संकल्प आहे. त्यामुळं साहेबांच्या विनंतीला आपण मान दिला पाहिजे, आपण कमिटी केली पाहिजे. मी साहेबांना विनंती करतो, ऊन खूप झाले तरी आपण आलात तर शुभेच्छा करतो, शब्द या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
ते संविधान टिकवण्यासाठी कटिबद्ध झालं पाहिजे, हीच बाबासाहेबांच्या या एकशे तेहतीसाव्या जयंतीचा संदेश आहे. इथे पस्तीस चाळीस वर्षापासून हरेगाव बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. इथलं जे स्मृतीस्थळ आहे त्याच्या जागेचा प्रश्न पेंडिंग होता. आपण आपल्या आमदारकीच्या काळामध्ये बाळासाहेब थोरात मुख्य महसूल मंत्री असताना आपण तो प्रश्न सोडवून घेतला. इथली विकास कामं जवळपास एक कोटीची आपण पूर्ण केली. मागच्या वर्षी मी नव्हतो तरी बाळासाहेब थोरातांना विनंती केली की तुम्ही गेलं पाहिजे आणि बाळासाहेब इथं आले. त्यांच्या हस्ते आपण त्या विकास कामांचं उद्घाटनही केलं. मगाशी सुनील भाऊ म्हटलं ते खरं आहे, माझं स्वप्न आहे हे स्मृतीस्थळ इतर ठिकाणच्या बाबासाहेबांच्या स्मारकापेक्षाही उत्तम दर्जाचं आणि बाबासाहेबांच्या देशभरातील अनुयायांना इथं यावंसं वाटेल एवढं चांगलं झालं पाहिजे.
टिळकनगर आणि परिसरातही महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.